नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये आता मंजूला सगळे पुरावे सापडते आणि आता मंजू निघालेली असते. तर मंजू ते पुरावे घेऊन बाहेर येते. ती म्हणते की आता सत्याला फोन करायला हवा. आणि मंजू आता पोलीस स्टेशनला पप्प्यांती येते. पप्प्याला म्हणते की पप्प्या तू सावध राहा आणि हे बघ, तू आता त्या तात्यासाहेबांच्या घराकडे आणि त्या मुकादम जिथे राहतात ना तिथे लक्ष राहू दे, कारण आता मुकादमाला मारण्याचा कुणीतरी प्लॅन करेल आणि त्या मुकादमाच्या केसाला पण धक्का लागला नाही पाहिजे, असं काहीतरी कर तू पप्प्या. पप्प्या म्हणतो की ठीक आहे म्हणजे तू काळजी करू नको. आणि पप्प्या तिथून जातो. तर मंजू म्हणते की सत्या माझा फोन का उचलत नाही आहे ना काय माहिती, मला आता सत्याकडे जाऊन बघायला हवं आणि कुठं गेलं असेल ना सत्या त्याला शोधावं लागेल, फोन करते मी त्याला. ती फोन करते पण सत्या काय फोन उचलत नाही. तर आता इकडं सत्या आहे तो घरी येतो आणि घरी आल्यावरती तो आता बघत असतो घरामध्ये कुठं काय झालं आहे, नळाला पाण्याला पाणी काय येत नाही आहे, सगळं बघत असतो. तर बलमाला म्हणतो की मी नाही का आता वायरमनला बोलवतो. तर आता लगेच बलमा म्हणतो की वायरमनाला बोलवायची काय गरज आहे सत्या, आपण बघूयात ना काय झालं आहे नेमकं. तर सत्या म्हणतो बघ मग बलमा तुला समजत असेल तर. बलमा बघतो, बलमा म्हणतो काहीच नाही. आणि तो माणूस पण म्हणतो पंबरवाला की काहीच नाही आहे घरामध्ये आणि काहीच झालेलं नाही आहे. तर पण बलमा म्हणतो की हे मोठंच काहीतरी झालेलं आहे, आपल्याला तिकडे जावं लागणार आहे बघायला डायरेक्ट आता, चल बाबा सत्या लवकर. आणि सत्या आणि बलमा तिकडे निघतात पाहायला. तर आता इकडं जसं फोन करत राहते पण सत्या काही फोन उचलत नाही मंजूचा त्याच्या गडबडीमध्ये. तर आता इकडं जो तात्यासाहेब असतात ते तात्यासाहेब तिथे एका ठिकाणी उतरतात आणि ते म्हणत असतात की आपलं काम लवकरात लवकर झालं पाहिजे असं बोलत असतात. तेवढ्याच तिथे आता जो माणूस असतो तात्यासाहेबांचा तो येतो आणि म्हणतो की तात्यासाहेब तुम्हाला खूप महत्त्वाची बातमी सांगायची आहे. जी मंजू आहे ना, मंजिरी वाघमारे, ती तिथे आता तर त्या मुकदमापर्यंत पोचली आणि ती मुकदमाने तिला सगळं काही सत्य सांगितलं आहे, मुकदमाचं सत्य सगळं तिच्यासमोर आलं आहे. आता काय करायचं तात्यासाहेब आपण? तर तात्यासाहेब म्हणतात की थांब, आता आपण काय करायचं नाही हे बघूयात आणि आता आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. ही मंजिरी वाघमारे ना खूप हे आहे आणि सत्याला तिच्यापर्यंत पोचून नाही द्यायचं आपण आणि सत्याला गायब करूयात आपण असं म्हणते. आणि आता इकडे जे मुकदम ते असतात तर आता मुकदमामध्ये पूर्ण घाबरून गेलेले असतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती रिक्षा करते आणि रिक्षाने ती घरी जायला निघते. तर आता इकडं सत्यांत बलमा त्या वायरीस ठिकाणी येतो आणि ते वायरी चेक करत असतात नेमकं काय झालं आहे वायरीला. तर आता लगेच ते चेक करत असताना ते पंकज येतो आणि म्हणतो की हे बघ सत्या, तुला तात्यासाहेबांनी बोलवलं आहे आणि लवकरात लवकर चल, आपल्याला जावं लागेल आणि खूप महत्त्वाचं काम आहे. तर आता लगेच सत्या म्हणतो की काय काम आहे असं महत्त्वाचं? तर आता लगेच तो म्हणतो की आम्हाला नाही सांगता येणार पण खूप महत्त्वाचं काम आहे, चल लवकर असं म्हणतो. आणि आता लगेच सत्याला घेऊन तो गाडीत बसतो आणि लगेच जायला निघतो. तर आता लगेच इकडं सत्या त्या गाडीत बसल्यावरती सत्या म्हणतो की वाघमाऱ्यांचे एवढे फोन, तो मंजूला फोन करतो तर मंजूचा फोन लागत नाही आणि ती मंजू सत्याला करते तर सत्याच फोन लागत नाही. तर पंकज एका ठिकाणी त्या मंजूला आणि तो बलमाला घेऊन येतो आणि तिथे आल्यावरती आता लगेच ते म्हणतात की हे बघ, इथं आतमध्ये फाईल ठेवलेले आहेत, फाईल चेक करा आणि त्यातल्या महत्त्वाच्या फाईल तात्यासाहेबांकडे द्यायच्या आहेत. आणि हे बघा, तुमचे सगळे फोन माझ्याकडे जमा करा, कारण की तात्यासाहेबांनी सांगितलं आहे तसं. तर आता सत्या म्हणतो आम्ही नाही देणार आमचा फोन, तुला काय करायचं आहे ना ते करून घे तू. तर आता लगेच सत्या म्हणतो की तो पंकज म्हणतो की बरं मी तात्यासाहेबांना फोन करतो. तर आता सत्या असं म्हणल्यावरती लगेच आता सत्या म्हणतो की बलमा चल दे आपला फोन, कशाला उगाच आपल्या एवढं कारणासाठी तात्यासाहेबांना त्रास द्यायचा. तर ती दोघं फोन देतात आणि आतमध्ये जातात. तर आता बाहेरून लगेच दरवाजा लावून घेतात पंकज आणि दरवाजा लावून तिथून आता तो निघून जातो. आणि सत्या बलमा मोठ्या मोठ्याने ओरडतात पण दरवाजा कोणी काही उघडत नाही. तर आता इकडं जी मंजू आहे ती घरी येते, सत्याला इकडं तिकडे बघते, तिला सत्या कुठं सापडत नाही, फोन करते फोन लागत नाही. ती रात्र होती, एकटी आवरून बसते, सत्याची वाट बघते बाहेर पण सत्या येत नाही. ती आतमध्ये जाते आणि झोपायला लागते. तर आता इकडं जे तात्यासाहेब आहेत ते आता खूप ते म्हणतात की ही मंजिरी वाघमारेची एवढी हिंमत झाली आहे, हिला पोरगी मानत होतो आणि आता माझ्या सगळं सत्य सगळ्यांसमोर आणायचं ठरवलं आहे, मी हिला आता सोडणार नाही असं तात्यासाहेब म्हणतात. आणि आता ते तिथून पिस्तूल काढतात आणि तिला आता मारणार म्हणतात. तेवढं ते पंकज येतो आणि म्हणतो की तात्यासाहेब काय करताय तुम्ही हे. तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की हे बघ, आता त्या मंजिरीला वाघमारेला मारणार आहे आणि तू जर मधी पडलास ना तुला पण मारणार आहे मी, कारण की हे बघ तुझ्यामुळे एवढं सगळं घडते असं म्हणतात. आणि आता त्याला पण मारायची धमकी देतात. ते म्हणतो की तात्यासाहेब असं काही करू नका, मी सत्याचे फोन आणलेत, आता मंजीचा पण फोन आणतो असं म्हणतात. आणि आता लगेच तात्यासाहेब म्हणतात ठीक आहे. तर आता इकडं म्हणजे झोपते आणि ते पंकज त्यांच्या माणसांना घेऊन येतो आणि म्हणतो की हे बघ जा त्या मंजिरी वाघमारेचा फोन घेऊन या बाहेर. आणि ते माणसं आतमध्ये जातात आणि मंजू दरवाजा उघडते आणि मंजूला मारहाण करतात, लुटून देतात आणि मंजूचा फोन शोधतात आणि घेऊन जायला लागतात. मंजू म्हणते कोण आहे कोण तुम्ही असं म्हणते आणि ओरडते. बघूया पुढील भागात आता काय घडतंय नक्की.